लेखणी माझी देखणी या उपक्रमामध्ये आपण या महिन्यातील सुंदर हस्ताक्षर लेखन निवड केलं आहे. यामध्ये इंग्रजी हस्ताक्षर निवड करण्यासाठी आपण आरतीताईंना बोलवलं होतं आणि मराठीचं हस्ताक्षर निवडण्यासाठी दिव्याताईंना बोलवलं होतं. या दोघींनी तीन विद्यार्थ्यांची निवड केली आहे. प्रथम आपण इंग्रजी भाषेच्या लेखनाची पहिले तीन विजेते कोण आहेत आपण ते ऐकूया. आरती, तुम्ही प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्याचं नाव वाचायचं.
प्रयास शिवराज माने.
आपण टाळ्या वाजवूया. प्रयासला आपण एक छानशी गिफ्ट देऊया. शाळेची मुख्यमंत्री समोर येईल आणि प्रयासला गिफ्ट देईल. हां, पुढं जा. हां, दुसरा क्रमांक आलेला विद्यार्थी कोण आहे?
प्रतीक अनिल राठोड.
प्रतीक अनिल राठोड. चला, प्रतीकला पारितोषिक देण्यासाठी आमंत्रित करतो शिक्षण मंत्र्यांना. या, कोण आहे शिक्षण मंत्री? हम्म. अलीकडे सरका. हां, इंग्रजी हस्ताक्षर लेखनामध्ये तिसरा क्रमांक मिळवलेला आहे.
ईश्वरी अमोल राठोड.
ओके, चला, ईश्वरीला बक्षीस देण्यासाठी आपण सादर आमंत्रित करू सांस्कृतिक मंत्र्यांना की त्यांनी बक्षीस द्यायचं आहे. अशा प्रकारे इंग्रजीचा हस्ताक्षरच्या संदर्भात तीन विजेते आपल्याला मिळाले. तुमचं धन्यवाद.